माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
solapur जिल्ह्यातील बार्शी शहरामधील शेंडगे प्लॉटमध्ये राहणाऱ्या एका विवाहित महिलेचा तीक्ष्ण हत्याराने गळा चिरून खून करण्यात आला. हत्या प्रकरणातील संशयित आरोपी पोलीस स्टेशनमध्ये स्वतः हजर झाल्याची घटना घडली आहे. पोलिसांकडून रात्री उशिरापर्यंत फिर्याद नोंदवण्याचे काम सुरू होते. हा खून का झाला याबाबत पोलीस तपास सुरू आहे. पूनम निरफळ असं हत्या झालेल्या महिलेचं नाव असून पूनम या औषधशास्त्र विषयात पदाधिकारी होत्या. केतन प्रकाश जैन असं संशयित आरोपीचं नाव असून मिळालेल्या माहितीनुसार सोमवारी दुपारी 3 ते 5 वाजेच्या दरम्यान पूनम रोडे निरफळ यांचा तीक्ष्ण हत्याराने गळा चिरून हत्या झाल्याचा प्रकार उघडकीस आला. पती दुसऱ्या जिल्ह्यामध्ये कामासाठी जात असल्याने पूर्णिमा आपल्या इयत्ता 6वीमध्ये शिकणाऱ्या मुलासह बार्शी येथे राहत होत्या. सोमवारी सायंकाळी 5च्या दरम्यान पूनम फोन घेत नसल्यामुळे घरी आलेल्या पतीने बंद घर असल्याने कलावरून गेटावरून घरात प्रवेश केला, तेव्हा त्यांना आपली पत्नी रक्ताच्या थारोळ्यात पडलेली आढळली. दरम्यान या प्रकरणातील संशयित आरोपी केतन प्रकाश जैन हा मध्यमवयीन युवक पोलीस स्टेशनमध्ये हजर झाला. केतन याने पोलिसांना मी सदर गुन्हा केल्याचे सांगितल्याचे प्राथमिक माहिती दिली. पूनम रोडे निरफळ यांच्या हत्येबाबत अधिक तपास पोलीस निरीक्षक बालाजी कोडे करत असून पूनम रोडे या औषधशास्त्र विषयात पदवीधर होत्या. बार्शीत औषध प्रतिनिधी म्हणून ते काम करीत असताना देखील त्यांच्या हत्येचा शहरासह जिल्ह्यात खळबळ उडाली आहे. या घटनेवर पोलीस या प्रकरणी अधिक तपास करीत आहेत.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.